नमस्कार. आज देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आणि ज्यांना आपण विश्वगुरू म्हणतो अशा आदरणीय नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस. मी शिवसेनेच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि पुढेही त्यांच्या नेतृत्वात देश अशीच प्रगती करीत राहो अशी प्रार्थना करतो. कोणतीही व्यक्ती, मग ती अगदी विरोधक का असेना, मोदीजींना भेटल्यावर प्रभावित झाल्याशिवाय राहत नाही. त्यांचा साधेपणा, सच्चेपणा आणि स्पष्ट वक्तेपणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारखा देशाच्या विकासाचा विचार करणं, यामुळे मोदीजी महान आहेत. मोदीजींना अनेकदा भेटण्याची संधी मला गेल्या 3-4 वर्षात मिळाली. कधी सभांमध्ये, कधी बैठकांमध्ये, कधी वैयक्तिकरित्या. आता गेल्या महिन्यातही माझ्या कुटुंबियांसमवेत मी त्यांना दिल्लीत भेटलो. पण त्यांच्या प्रत्येक भेटीचा अनुभव हा अविस्मरणीय आहे. माझ्यासारख्या एका शिवसैनिकाला, माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला त्यांनी मुख्यमंत्री होण्याची संधी दिली. शपथ घेतल्यानंतर आशीर्वाद देताना मला ते म्हणाले होते की आप एक ग्रासरूट नेता हो, सब मिलकर महाराष्ट्र की भलाई के लिए काम करो. त्यांचा तो विश्वास आणि आशीर्वाद आजही माझ्या कानात घुमतो. मोदीजींचं व्यक्तिमत्व म्हणजे साधेपणा आणि प्रामाणिकपणा. एकदा दिल्लीतील भेटीदरम्यान ते हलक्या फुलक्या गप्पांमधून महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा करत होते. त्यांचा हजरजबाबीपणा, आपलेपणा आणि कुठल्याही प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाण्याची पद्धत पाहून मला नेहमीच वाटलं की या देशातली जनता उगीच नाही मोदीजी यांना आपलं मानत, त्यांनी देशालाच आपला परिवार मानला आहे. मोदीजी यांचा करिश्माच असा आहे की भारताची मान जगात उंचावली गेली. त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आपल्या देशाची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर आणली. आता तर ती तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा त्यांचा संकल्प आहे. अयोध्येत राम मंदिराची उभारणी, जम्मू काश्मीरमधील 370 कलम रद्द करणे आणि देशाला आत्मनिर्भरतेकडे नेणं असे अनेक निर्णय त्यांच्या कारकिर्दीचे वैशिष्ट्य ठरले आहेत. मोदीजी बोलण्यातून नाही तर कृतीतून उत्तर देतात. ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आपल्याला तो अनुभव आला आहे. दहशतवाद्यांच्या आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांच्या नांग्या त्यांनी ठेचल्या. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आपण देशाचं ग्रोथ इंजिन म्हणू शकतो, इतकी ताकद त्यांनी दिली आहे. सबका साथ सबका विकास असा मंत्र देऊन मोदीजींनी तळागाळातल्या कष्टकरी, कामगार, शेतकरी, महिला, आदिवासी.